बंद नको, बंद केलं. हं. आता ही बुद्धांची बघा किती मोठी मूर्ती आहे. हा, खूप म्हणजे खूपच मोठी आहे, खूप मोठी मूर्ती आहे. या साईडला बघा, इकडं अशी छोटीशी अशी छान अशी बुद्धांची मूर्ती आहे मध्ये, खूप छान अशी बघा, छान अशी बुद्धांची मूर्ती बघा. त्यांच्या जवळच आहे, ज्या मोठ्या मूर्तीच्या एकदम समोरच आहे बुद्धांची मूर्ती. इकडे ना साहेब, हे सांगा ना थोडं.
दलाई लामाचं असेल.
हा, हे बघा इथे दलाई लामा, हे द- हे दलाई लामा यांचं आसन, आणि हे बघा यांचं आसन आहे इथे, दलाई लामा त्यांचं आसन. या साईडला बघा, हे खूप असे पुस्तकं वगैरे, खूप जुना संग्रहालय आहे.
ताम्रपत्र आहे ते.
ताम्रपत्र म्हणजे जे ताम्रपत्र असतं पुराण्या काळात जे आपण लिखा केलेलं असतं, लिहिलेलं असतं, ते ताम्रपत्र सर्व इथे लिखा केलेलं आणि ते आता सध्याला आहे दलाई लामा यांच्या इथे. हे बघा किती सुंदर अशी छान अशी मस्त गौतम बुद्धांची मूर्ती बघण्यासारखी आहे. हा बघा इथे बी, हा, थांबा थांबा, इथे दीप लावले जातात. बघा किती छान असं आपल्या बुद्धांचं.
एवढं रिटर्न मागे चाळीस किलोमीटर चाळीस किलोमीटर आपण उद्या थांबल दोन घंटे थांबू.
हे बघा.
उद्या आपल्याला जायला जास्त टाइम जाऊ, जाऊन झोपायचंच आहे आपल्याला. आपल्याला आहे ना एक घंटा भरपूर आपण मार्केट जाऊ.
एक एक एक
आणि एवढं झालं, कोणाची हिंमत नाही आता चाळीस किलो जायची. आराम करत कोणतरी तो मग रामधनी तो मग जबरदस्त केला हा उचलून चालला होता. रामधनी, अरे चल अभी काय.
हे बघा आपल्या बुद्धांचं किती छान वाटलं असं. शिमला मनालीमध्ये आहे, खूप बघण्यासारखं. बुद्धांची खूप मोठी मूर्ती इथे आहे. शिमला मनाली पाहण्यापेक्षा मला हेच खूप आवडलं. हे बघा प्राचीन हे दगडावर लिखित बघा कसं आहे, प्राचीन काळातलं कसं लिहिलेलं आहे, काही नवीन काळातलं काही प्राचीन काळातले, असे सर्व सर्व दगड असे इथे आहे. म्हणजे आता सध्याला आहे हे लिखाण. हा बापा कसं लिखाण आहे हे पा. हा हा तिबेटन भाषा किंवा पाली भाषा, हा बा याच्यातलं सर्व आपलं गौतम बुद्धांच्या काळातलं तिबेटन किंवा पाली भाषा. हे बघा कसं लिहिलेलं आहे ते काय समजतच नाही. हे बघा असं पूर्ण हे आहे ना, पूर्ण हवा इथून भरलेले आहे सर्व हे हवा प्राचीन काळातले. मनाली इथे, शिमला इथे प्राचीन काळातले हे पूर्ण पत्थर म्हणजे पूर्ण दगड हे जमा केलेले आहे आणि इथे ठेवलेले आहे. खूप प्राचीन काळातले असतील ते. त्याच्यावर जी त्यांची भाषा बोली होती ना ती भाषा बोली लिहिलेली आहे. तर इतकं छान आहे इथे बघायला मनालीला, खूप छान इथे गौतम बुद्धांचं जसं आपलं गावाकडे विहार आपलं असतं गौतम बुद्धांचं तसं हे इथे आहे आपलं हे. तर तुम्हाला मी सर्व दाखवलेलं आहे. चला आता बाय, चला आता आपण निघूया. साहेब चला आता निघू, बाय बाय. हे बघा आपल्या गौतम बुद्धांची किती छान असं काय नाव येते, मनाली शिमला, मनाली शिमल्यामध्ये हे माझे मिस्टर फिरवताय. आणि हा बघा इथे आपण एंट्री केलेली बेल बघा किती मोठी आहे. तर ते बघा कसं फिरतंय, फिरवा साहेब. हा बा असं फिरतंय गोल गोल, खूप असं फिरतंय. हवा बेल हे ती बघा तिथून वरून तर खालीपर्यंत असं गोल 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 ती बेल फिरते. आणि हे बघा सर्व गौतम बुद्धांचे असे असे चित्र म्हणजे काल्पनिक चित्र असे छान असे काढलेले सर्व.
हे बघा,
हे हलवताना व्हिडिओ घे.
हे बघा, हे बघा कसे पहिल्या कशा प्रतिमा होत्या बघा, किती छान छान अशा सर्व त्या पाली भाषेमधल्या प्रतिमा प्रतिमा खूप छान असे.
दोरी धर ना, दोरी ओढत चाल ना जरा. खाली दोरी बघ.
खाली तो खड़े रहो और घुमाते रहो बस.
हे बस बस झालं, चल.
अरे बस.
चलो यार, चलो प्लीज ये.
रुको ना यार.
तिथून येईल बघा.
Up up up.
दारू दारू दारू.
अरे ना. नहीं, ऑटो उधर.
बेल दाखवा ना तोपर्यंत.